नारपारसाठी आज या ठिकाणी निर्धार सभा घेतली आहे. या ठरल्याप्रमाणे आपण उन्मेष दादा यांना सगळ्यांनी एकमुखी आपला नेता निवडलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली गावागावामध्ये समित्या तयार होतील आणि एक मोठं आंदोलन पाण्यासाठी आपण उभं करू.
आज नार पार गिरणा या खोऱ्याच्या साठी संघर्ष समिती बचाव समितीच्या माध्यमातून अगदी कल्याण डोंबिवलीतल्या खानदेशाच्या सुपुत्रापासून तर धरणगाव एरंडोलपर्यंत, तर कसमादेच्या आमचा गव्हर्न मालेगाव देवळापासून तर भडगाव पाचोरा पारवाड चाळीसगावपर्यंतच्या पंचक्रोशीतल्या या खानदेशातल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये निर्धार बैठक घेण्यात आली, जी गिरणेचा गिरणा डॅम जे खानदेशातलं सगळ्यात मोठं बावीस टीएमसीचं धरण आहे, त्या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या निर्धार बैठकीमध्ये निर्धार करण्यात आला आहे की जर सरकार संवेदनशील न होता असंवेदनशीलपणे गिरणा खोऱ्याकडे बघत असेल तर आक्रमकपणे आपण रचनात्मक आंदोलन पुढे नेलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला साडेनऊ टीएमसी पाणी केवळ या गिरणा खोऱ्याला दुरुपयोग करून त्या ठिकाणी गिरण्याची तहान भागणार नाही. अतितुटीचं गिरणा खोऱ्याला आमच्या हक्काचं जे तुम्ही गुजरातला देतायत, जे गोदावरी खोऱ्याला पुरवतायत, आम्हाला इतर कोणाला देण्याबद्दल आक्षेप नाही, परंतु आमचं हक्काचं पाणी आम्हाला किमान तीस टीएमसी पाणी आम्हाला गिरणा खोऱ्याला मिळालं पाहिजे, ही आमची पहिली मागणी त्या ठिकाणी आहे. नंबर दोन, ही मागणी देत असताना केवळ दुरुपयोग करून कोणी राजकारण करत असेल तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. केंद्र सरकारच्या पीएम के एस वाय प्रधानमंत्री कृषी सिंचाई किंवा A I B P accelerated irrigation beneficiary programme किंवा पर ड्रॉप मोर क्रॉप सारख्या एका केंद्राच्या विशिष्ट योजनेमध्ये याचा समावेश झाला पाहिजे. स्टिप्युलेटेड टाइम बाउंड हा प्रकल्प झाला पाहिजे. ही आमची दुसरी मागणी त्या ठिकाणी असणार आहे. म्हणून त्यासाठी आज आम्ही निर्धार केला आहे, गणेश उत्सव सात सप्टेंबर ते दुर्गा मातेचा त्या ठिकाणी समारोपापर्यंत ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही जवळजवळ तीनशे गावामध्ये गाव समित्या तयार करणार. पंचवीस तालुके जे प्रत्यक्ष ज्यामध्ये त्या तालुक्याच्या तालुका समिती तयार करणार. या पलीकडे ज्या ठिकाणी खानदेशचा दणका देऊ शकतो अशा खानदेशच्या त्या ठिकाणी कल्याण, ठाणे, डोंबिवली यामध्ये खानदेश सभा पहिली घेण्यात येईल. दोन, पिंपरी चिंचवड, निगडी, पुणे या परिसरात दुसरी खानदेशची सभा घेण्यात येईल. तीन, ही नाशिक ज्यामध्ये कसमादे खानदेशचा दबदबा आहे त्या नाशिकच्या त्रिमूर्तीनगर सिडको परिसरात तिसरी सभा घेण्यात येईल. आणि चार, ज्या सुरतमध्ये खानदेशांच्या मतांवर आणि मनावर राजकारण करतात.